काही लावा सर, थोडं खाली येता का?
अजून नका, म्हणजे सगळ्यांचं येत नाही, सगळ्यांच्या कॅमेऱ्यामध्ये येत नाही सर.
तुम्ही मागे सरकत आहोत जरा सगळेजण, जरा मागे सरका, या जरा मागे, दुसऱ्याच्या फ्रेम लागू द्या ना.
हळू बोला, हळू हळू बोला, हळू.
हा. एक मिनिट, थोडं थोडं पाठीमागे येऊ द्या की.
या इकडे हो, त्यांना जागा द्या तुम्ही.
थोडं तिथं समोर लावा सर. काय बाकीचे बी ये रे पुढे ये.
एक जण घ्या सर्वांना पाठवून आले ना ते.
लाव, दिसू दे ना काय होतं एवढं.
थोडं खाली
दम करा, कुठं जात नाही ते.
हा मग एक मिनिट.
नाही सर, काय तुमचे आज प्रश्न होते आज नि- तुम्ही अं,
थांबा थांबा सर, आज आपण नाशिकवर नाशिकहून लातूरला आलात, आपल्या पार्टीचं फार मोठं काम आहे.
मी प्र
काय नेमकं आज आपण आरटीओची भेट घेऊन काय नेमकं निवेदन दिलेलं आहे?
काय आरटीओचं काम सामान्य माणसाला इथं छाती काढून येता आलं पाहिजे. जो मालक आहे या देशाचा तो इथं लाचार आहे. इथं त्याला स्वतःला रांगेत उभं राहून त्याचं कोणतंही काम करता येत नाही.
नाही.
आणि हा एकच आधार घेऊन मी या लातूरच्या आमच्या सहकाऱ्यांना, आपलं पत्र कुठे आहे आत्ताचं? लातूर जिल्हा युवा मोटर मालक चालक संघाचे लोक जे बसलेले आहेत आज उपोषणाला, तर ते हाऊस म्हणून नाही बसलेले, ते हाऊस म्हणून लाचखोरी करत नाही. वाहतूकदार लाच देत नाही का? देतो. आमच्याकडे ज्या ज्या ओव्हरलोडिंगच्या कार्डचा रेट पस्तीसशे रुपये ना, तर इथला बाजार भाव अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये, इथं जरा स्वस्ताही आहे. त्यामुळे पहिला अभिनंदनाचा ठराव करा इथल्या आरटीओचा की इथल्या मोटर वाहन धारकांना हे पाचशे ते सातशे रुपये डिस्काउंट देऊन राहिले. कशात? लाचेत. आणि परत एक मागणी करतो, लाचेचे रेट यांच्या इथे ना मोठा बोर्ड लावा की कोणत्या विभागातल्या कोणत्या विषयामध्ये किती लाच कशी घेतली जाते, याचे बोर्ड लावणं जरुरी. प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये लाचेचं रेट कार्ड लावलं जावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. लाचेचं रेट कार्ड लावलं जावं ही मागणी आमची.
तर घेऊ ना.
त्यालाही ऑफिशियल स्वरूप द्या, एक टॅक्सची पावती द्या आणि एक लाचेची द्या, आणि त्याच्यात यांना पर्सेंटेज द्या. म्हणजे मग तो व्यवहार जरा आहे ना व्यवहार होईल, तो गैरव्यवहार किंवा अव्यवहार होणार नाही. आज आलेलो आहे आम्ही त्या याच्यासाठी की या देशाला चालवणारी चाकं असतात, त्या चाकांशी संबंधित काम सगळं इथे असतं. त्या चाकांना चालू दिलं जात नाही, त्या चाकांना बेकायदेशीर काम करायला भाग पाडलं जातं, तर ते ह्या व्यवस्थेने भाग पाडलेलं आहे त्यांना.
बोला की. हॅलो. हो, आलेत आलेत.
जो ओव्हरलोडिंग करतो तो माल भरणारा माणूस जो आहे ना तो आग्रह करतो, ओव्हरलोड जर तू नेला नाहीस, दादा तिकडे जावा की, जो ओव्हरलोडिंग करतो ना तो स्वतःहून त्याच्यामध्ये माल जास्त टाकतो आणि जर तो टाकला नाही ना तर तो ते भाडं दुसऱ्याला देतोय आणि त्या स्पर्धेमध्ये त्याला चालू असलेलं जे मिळालेलं भाडं आहे ना ते नाकारता येत नाही. ही धंद्याची मागणी आहे आणि ही वस्तुस्थिती इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांना आणि आरटीओंना माहिती नाहीये का? माहिती आहे ना. बरं, जर तुम्हाला न कळवता न कार्ड काढता जर ओव्हरलोडिंग केलं तर काही अडचणच अडचण आहे. आणि जर तुमचं कार्ड काढलं तर तुझी गाडी मोडेपर्यंत भरीत राह, आमचं काही म्हणणं हा कोणता कायदा आहे?
नाही.
आमच्या संविधानानं असं नाही करायला लावलेलं. सरलाट सगळ्यांना प्रामाणिक कारभारांनी तुम्ही करा बरं दंड. कशाला कोण ओव्हरलोडिंग करेल? स्पर्धा होईल का मग? मग पुढे पळापळी होणार नाही. पण तुम्ही आहे ना प्रामाणिकपणे आहे ना दंडात्मक कारवाई करत नाही.
तर भावे साहेब, आपण इथं साखळी उपोषणासाठी आलो, संदीप पाटील उपोषणाला बसलेले आहे, तर नेमकं मुद्दे काय आहेत या साखळी उपोषणाचे?
ते सात मुद्दे तुम्हाला मी सांगतो. ते नेमके मुद्दे मी जे पहिले बोललो ना तुम्हाला ते पण तितकेच महत्वाचे, त्याच्यातनच जन्माला आलेले हे पुढचे सात मुद्दे. काय मुद्दा आहे त्याच्यामध्ये? पहिला ओव्हरलोडचा मुद्दा आहे जो मी बोललो. त्याच्यामध्ये ते कार्ड जे चालू आहे ना, कार्ड सिस्टीम, ती बंद करा. संदीप अशोकराव पाटील यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले यांनी.
खोटा गुन्हा
जर आग्रही तुम्ही काही काम केलं नाही इथे, आता मी सुद्धा आग्रही मागणी केली, पण मी जर थोडासा अजून आकांड तांडव केला ना की लगेच तीनशे त्रेपन्नचा खोटा गुन्हा दाखल करायला हे पुढे सरसावतात. ऍक्च्युअली तीनशे त्रेपन्नची प्रोव्हिजन का करण्यात आली माहिती का? जे गुंड लोक आहेत ना, जे त्यांना खोटं काम करायला भाग पाडतात, असा त्यावेळेला जो प्रसंग निर्माण होतो ना त्यांना रोखण्यासाठी ते माहिती मागणाऱ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करण्यासाठी तीनशे त्रेपन्न नव्हता कधी.
त्यांना प्रोटेक्शन.
तीनशे चोपन्न विनयभंगाचा जो गुन्हा आहे तो सरकारी महिला कर्मचारी जास्त का बरं दाखल करून राहिल्या? कारण त्याही लाचखोर झाल्या, पर्सच्या पर्स बका बघ त्या नोटा कोंबून कोंबून घरी नेताय. मग त्याच्या संदर्भात प्रश्न विचारले जातात. तर हे खोटे गुन्हे जे दाखल होतात ते बंद करा आणि पारदर्शकता ठेवा. आरटीआयचा ऍक्ट का आला? पारदर्शकतेचा आग्रह म्हणून आला ना. प्रामाणिकपणा पाहिजे, दप्तर दिरंगाई नको याच्यासाठी आहे ना तो. पण त्याचं लागूच होऊ देत नाही. तुमच्यातले बरेच लोक आहेत जे आरटीआय अंतर्गत अर्ज देतात, पण तुम्हाला सुद्धा वाटाण्याच्या अक्षता दाखवतात. एकोणतीसाव्याच दिवशी माहिती का मिळते हो? एकोणतीस दिवस का लावताय? त्यांना तिसऱ्या चौथ्या दिवशी माहिती देता येणार नाही का? तर ते माहिती सुद्धा देत नाही आणि त्याच्यातनं उद्विग्नता येते आणि सामान्य नागरिक इथे चिडचिड करतो आणि त्याच्या चिडचिडीचा फायदा घेऊन खोटे गुन्हे दाखल होतात. नंतर प्रादेशिक परिवहन अधिकारी यांची दादागिरी तर चालूच आहे. यांना अजिबात सरळ बोलता येत नाही. जसं काही जनता गुलाम आणि हे आमचे राजे, पण वास्तवात काय नातं आहे? आम्ही कोण आहो?
मालक, मालक, गुलाम, सेवक, सेवक,
मालक. मालक. आणि ते कोण आहे? नोकर आहे, नोकर. पण नोकर झाला मालक आणि मालक झाला नोकर, अशी अवस्था आहे.
गुलाम.
पुढची मागणी आहे, हे जे तुमचं फ्लाइंग स्क्वॉड आहे, फ्लाइंग स्क्वॉडवर अंजली पाथरे नावाच्या मॅडम आहेत, तर त्यांचे हप्ते साखळी पद्धतीची चौकशी करायला पाहिजे. त्यांच्या स्पष्ट मागणी ती, नाव घेऊन मागणी आहे. आणि त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी. तर आता माझ्या माहितीप्रमाणे इथले जे सक्षम अधिकारी एक नंबर आरटीओ त्यांना यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करता येणं शक्य आहे किंवा ट्रॅफिक कमिशनरकडनं ती चौकशी लावता येणं शक्य आहे. पण कोणी आजपर्यंत इतिहासात केलेलं नाही. तीस वर्षापूर्वीच आहे ना सरकारी नोकरांच्या संपत्तीची मोजणी करणं बंदच झालंय. तीस वर्ष झाले आता त्या गोष्टीला. पूर्वी चेक केलं जायचं, प्रत्येकाची संपत्तीची चौकशी होत होती. तीस वर्ष झाले, सगळं इतिहास जमा होऊन गेलं. पण प्रोव्हिजन काढली का कायद्यातनं?
नाही.
तशीच आहे ती, पण अंमलबजावणी करत नाही ते लोक. तर ही प्रॉपर्टीच्या चौकशीची मागणी केली ना आम्ही, तर करायला पाहिजे ना, त्याच्यामध्ये नील रिपोर्ट येऊ द्या. आणि आता त्याच्यात मॉडर्नायझेशन आलेलं आहे. भ्रष्टाचार केल्यानंतर पूर्वी खाल्लेली रक्कम माणूस स्वतःकडे ठेवत होता, आता तो आपल्या सासऱ्याला सासूला जवळ करायला लागलाय. परवा आता एक घटना घडलेली आहे, एक लाचखोर घरी रक्कम आणायचा, त्याच्या बायकोला तो त्रास व्हायला लागला, त्याच्या बायकोनी फाशी घेतली साहेब. कारण ती आणलेली रक्कम तो नालायक म्हणत होता तुझ्या बापाच्या नावावर ठेवून त्याला एक नंबर मध्ये कन्वर्ट करून दे, आणि हे त्याचं वारंवार चालायचं, म्हणून त्या बाईनं फाशी घेतली. किती दिवस झाले त्याला? आठ किंवा दहा दिवस झाले फक्त. म्हणजे लाचखोरांची मजल कुठपर्यंत गेली ते बघा. लातूर जिल्ह्यातून बाहेरील राज्यात नोंदणी करण्यासाठी बेकायदेशीररित्या देण्यात आलेल्या सीआरटीएम परवानगीची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याकडून शासनाचा बुडवलेला महसूल वसूल करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. आता बघा, संघटनेला पुढाकार घ्यावा लागतो, राज्याचा महसूल गोळा करा रे, ते बाहेरच्या राज्यातले येऊन राहिले रे, सांगावं लागतं. यांना दिसत नाही, यांच्या डोळ्याला भात बांधलेला आहे का? पण हे सुद्धा निदर्शनास आणून द्यावं लागतं. त्याचं कारण असं आहे, इथले तर इथले स्पर्धेसाठी, आणि आता बाहेरचे सुद्धा किती स्पर्धा स्पर्धा किती करायची. एक तर तुम्ही नोकऱ्या देणार नाही, बेरोजगारी वाढलेली, कुठून तरी लोक गाड्या घेऊन बेरोजगारी हटवायचा प्रयत्न करता, तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना रस्त्याने चालू देणार नसाल तर मग हे शासन प्रशासन हे आमच्यासाठी का फक्त त्यांना स्वतःला पोचण्यासाठी आणि त्यांच्या सतरा पिढ्या पोचण्यासाठी आरटीओ कार्यालय कशासाठी खरे? आणि देश चालवणारे लोक हे वाहनधारक आहेत, त्यांच्या जीवावर मज्जा मारणार हे सगळे, आणि वेठीस कोणाला धरणार परत त्यांनाच. दुःखात कष्टात दिवस काढायचे कोणी यांनीच, आणि यांनी फक्त मस्त ढेऱ्या फुगवत जगत राहायचं. याचा जो दोष येतोय ना तो तो दोष सांगतोय आम्ही त्यांना. उमरग्याची बेकायदेशीर चेक पॉइंट जो आहे उमरग्याचा, जो नाशिकला पण एक आहे पेठचा, अशा या सगळ्या सीमावर्ती नाके जे आहेत ते सगळे बेकायदा आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी चौदा एप्रिलला हे सगळं बंद करतो सांगितलेलं होतं, पण या आरटीओ अधिकाऱ्यांनी मांड्या ठोकल्या, कोण बंद करतो असं आव्हान दिलेलं आहे, आवाज न काढता, आणि तेच सक्सेस झाले. आमचे देवेंद्र भाऊ, देवा भाऊ, तुम्ही हरले त्याच्यामध्ये.
आता अं, आता भावे साहेब, आता तुम्ही साखळी
एवढ्याच मागण्या होत्या.
अधिकाऱ्यांसोबत काय चर्चा चर्चा झाली तुमची तुमचे?
साखळी उपोषण
अधिकाऱ्यांसोबत आहे ना, आपण त्याला म्हणतो तोंडाला पानं पुसणे, अशा प्रकारातली चर्चा झाली. आम्ही यायचं, आमच्यासारख्या अनेकांनी यायचं आंदोलन.